एम पी एस सी दोन हजार चोवीस क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा एकशे पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस नोंदणीची अंतिम तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत परीक्षेची तारीख तीस डिसेंबर दोन हजार तेवीस वैभववाडी तालुक्यातील नागरिकांसाठी युवासेना ठाकरे गटाच्या वतीनं नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं दीडशेहून अधिक जणांनी या शिबिरात नोंदणी झाली होती युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांच्या पुढाकारातून जिल्ह्यात नेत्रतपासणी शिबिर आयोजित करण्यात आली कणकवली विधानसभा मतदारसंघाचा शुभारंभ झाला देवगड कणकवली कर या तालुक्यात शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला वैभववाडीत हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं या शिबिरावेळी जिल्हा प्रमुख संदेश पारकर शिवसेना नेते अतुल रावराणे सतीश सावंत सुशांत नाईक संदीप सरवणकर राज्य प्रमुख यांच पदाधिकारी उपस्थित होते सुशांत नाईक यांच्या या उपक्रमाचं साऱ्यांनी कौतुक केलं

अधील विभाग प्रमुख असतील प्रमुख आणि शिवसैनिक म्हणजे महिलांचा सर्व वैभव येथील सर्व आमच्या शिवसैनिकांचे कार्यकर्त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी हा चांगला कार्यक्रम एक नियोजन चांगलं केलं आणि खरोखरच जर शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांनी जर काम केलं तर चांगल्या प्रकारचे कार्यक्रम शिवसेना घडवू शकते याचा हा मॅसेज त्यांनी दिलेला आहे प्रकारचं आयोजन त्यांनी केलं प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपलं जो आपला संकल्प आहे तो पोचवला गेला प्रत्येक गावागावातून ज्येष्ठ मंडळी नाही ते आणण्यात आलं त्यांचं आता आज आजच्या या ठिकाणी त्यांचं मोतीबिंदूचं तपासणी होईल आणि जर सतत त्यामध्ये मोतीबिंदू तुम्हाला सापडला तर ते बावीस जानेवारीचे ते तीस च्या दरम्याने तुमचं ऑपरेशन त्या ठिकाणी ओळखित होणार आहे त्यामुळे त्याची काळजी करू नका तुम्ही चांगल्या पद्धतीचं ऑपरेशन तुमचे इथले तज्ज्ञ डॉक्टर इथे आम्ही आणलेले आहेत आणि त्या पद्धतीने तुम्हाला हे डॉक्टर दर्शन जो कार्यक्रम आहे तो बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि युवा मार्फत देण्यात आलेलं आहे तुम्हाला माहिती पाहिजे कारण हे सामाजिक कार्य आम्ही शिवसेनेच्या या व्यासपीठावर तुम्हाला देत आहोत एक चांगल्या प्रकारचं कार्य आम्ही तुम्हाला देत आहोत आम्ही जवळजवळ ह्या विधानसभेमध्ये ज्यावेळी आम्ही आरोग्याच्या विषयी आवाज उठवला त्यावेळी प्रत्येक ठिकाणी आम्ही आवाज उठवला प्राथमिक आरोग्य केंद्र असतील प्रत्येक ठिकाणी म्हणजे वैभववाडी असेल देवगड असेल तर ते कुठेही आरोग्यव्यवस्था चांगली नव्हती त्यामुळे आम्ही युवासेनेच्या मार्फत शिवसेनेच्या मार्फत आवाज केला आणि तो, तो आवाज आमचा प्रत्येकाच्या दृष्टीने चांगला होता कारण फक्त संख्या यामध्ये जास्त आहे आणि त्या त्या, त्या पद्धतीची सेवा या कंट्रोल विधानसभेमध्ये मिळत नाही सरकारचं हे जे सरकार बसलं आहे ते, ते, ते त्या पद्धतीने काम करत नाही कारण ज्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे मुख्यमंत्री होते की हीच यंत्रणा वापरून त्यांनी कोरोना कोरोनासारख्या आजारावरती मात केली होती आणि त्या पद्धतीने त्यांनी काम केलं होतं हीच यंत्रणा वापरली आणि पण हीच यंत्रणा आज या सरकारला जमत नाहीये त्यामुळे हे आम्ही कुठेतरी काम करण्याचा प्रयत्न करतोय आम्ही संकल्प दृष्टीदानाचा हा एक कार्यक्रम घेऊन आम्ही पुढे आलो आहोत आणि तुमच्या पद्धतीने तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत हे सर्वजण तुम्ही आलात त्याबद्दल तुमचा मी आभार व्यक्त करतो या जिल्ह्यामध्ये जी आज नेत्र चिकित्सा चालू आहे ती खरोखर प्रत्येक गावागावात जाऊन या आरोग्यसेवकांनी करणं गरजेचं होतं पण ते होत नसल्यामुळे आज ही परिस्थिती आज हे सर्व उपक्रम आणि शिवसेनेच्या माध्यमातून आत। सामाजिक उपक्रम हे घेतले जात आहेत प्रत्येक जिल्हा परिषद हे उपक्रम होणार आहेत प्रत्येक पंचायत समितीमध्ये आता उपक्रम होणार आहेत कारण आरोग्य आरोग्याची ज्या पद्धतीने आज सर्वजण आपण टी व्ही पाहता आज अधिवेशन चालू आहे अधिवेशनामध्ये कोणत्या प्रकारे रोज गदारोळ चालू आहे तुम्ही सर्वजण पाहता आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची संपूर्ण आरोग्य व्यवस्था ही ढासळलेली आहे इथले जे नेतृत्व करणारे ज्याला आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिला तो लोकप्रतिनिधी स्वतःचं हॉस्पिटल चालवण्यासाठी या सगळ्या आरोग्य आरोग्य व्यवस्थेचा बट्ट्यावळ करतोय आणि तो पुन्हा आपल्या लोकांना आरोग्य व्यवस्था मिळाली पाहिजे या एकाच हेतूने शिवसेनेचा प्रत्येक शिवसैनिक हा प्रत्येक आरोग्य पी एस सी असेल किंवा प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र के असेल तिथे जाऊन त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या अधिकाराची आणि त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी हे उपक्रम हे सुशांत नाईक यांनी केलेले त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आपण सर्वांनी ह्याच्या पुढे जागृत राहिलं पाहिजे आणि लोकप्रतिनिधी ज्या आपण निवडून देता त्यावेळेला लोकांचं काम करणारा प्रतिनिधी निवडून द्या जेणेकरून आपल्याला प्रत्येक आपल्याला या शहरात जिल्ह्यात यायची गरज लागणार नाही आपल्या गावा गावागावात जे दवाखान्यात तिथे तिथे तुम्हाला ती सुविधा मिळेल एवढे ऊन माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज तुम्हाला मिळतं आणि ज्यावेळी लॅप्टो असेल डेंगू असेल टायफॉईड असेल कावीळ असेल ह्या आजारावरती तुम्हाला त्या ठिकाणी मोफत उपचार मिळत नाही हॉस्पिटलला गेल्यानंतर त्या ठिकाणी जर तुम्ही वाचले त्याच्यामध्ये त्यामध्ये जास्त अति त्याच्यामध्ये शांतता लागते आहे की आज कोणालाही पाच लाखामध्ये वाटला आजारी पडला म्हणजे त्याला सहज उपचार मिळत नाही महिलांच्या बाबतीत सुद्धा तेच विचार मग असेल गर्भविषूच्या संदर्भातले असतील आज काही ठिकाणी ज्या काही अटी एवढ्या ज्या घातल्यात आयुष्यमान भारत योजनेचा फायदा सर्वसामान्य लोकांना त्या अटीमुळे होत नाही आणि म्हणून या सरकारला तुम्ही आम्ही सर्वांनी विनंती करायला पाहिजे की जी जी हॉस्पिटल तुम्ही आयुष्यमान भारतमध्ये निवडता त्यामध्ये कोणताही आजार असेल त्या आजारावरती मोफत उपचार झाले पाहिजे फक्त याच्यामध्ये जाहिरात मोठी आहे पण ज्यावेळी ते प्रायव्हेट हॉस्पिटलला ज्या हॉस्पिटलची नोंद आयुष्यमान भारतमध्ये आहे त्या आयुष्यमान भारतमध्ये ज्या विमा कंपनीकडे आयुष्यमान भारत योजना दिली आहे ज्यावेळी त्याचा एक्सरे किंवा त्याची सोनोग्राफीचा रिपोर्ट पाठवला जातो त्यावेळी तिथून सांगितलं जातं की हा रुग्ण या योजनेमध्ये बसत नाही आहे आणि त्याला सत्तर हजार ऐंशी हजार रुपये खर्च करावे लागतात किडनी स्टोन सारखा सुद्धा विषय असेल तर त्याला सुद्धा त्या ठिकाणी सोनोग्राफीचा रिपोर्ट पाठवल्यानंतर आयुष्यमान भारतमध्ये तसं ऑपरेशन होत नाही ही वस्तू आहे आम्ही ज्या भागामध्ये राहतो ते काही लोक येतात ते आम्ही आयुष्यमान भारत योजनेमध्ये आम्हाला फायदा होईल म्हणून आम्ही गेलो पण आम्हाला या योजनेमध्ये बसत नाही आहे आणि म्हणून यामध्ये सरकारने सुद्धा जो रुग्ण जी हॉस्पिटलची नोंद आहे त्या ठिकाणी जाईल त्याला कोणताही आधार असेल त्याला मोफत त्या ठिकाणी उपचार केले पाहिजे फक्त टी व्हीवरती आपल्याला त्या ठिकाणी दिसतात मोफत उपचार पण यासाठी सुद्धा सर्वांनी मिळून आपण या ठिकाणी जनजागृती करण्याची गरज आहे आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या प्रेरणा निर्णय घेतात सन्मान्य सुशांत नाही त्यांना मी या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि ज्या ज्या रुग्णांचं मोठी शस्त्रज्ञ करावी लागेल

आज अनेक त्या ठिकाणी वैभव सी असेल या जिल्ह्याचं ग्रामीण रुग्णालय असेल तिथली उपजिल्हा रुग्णालय असेल शासकीय हॉस्पिटल असेल या सगळ्या हॉस्पिटल मध्ये आज त्या ठिकाणी डॉक्टरांची वानवा अनेक डॉक्टर म्हणजे ज्या ठिकाणी स्त्री रोग तज्ञ हवे मूल तज्ज्ञ हवे वैद्यकीय अधीक्षक त्या ठिकाणी हवे फिजिशियन त्या ठिकाणी हवे म्हणजे प्रत्येक माणसाच्या जे अवयव आहे त्याच्यावर जर योग्य निदान झालं पाहिजे योग्य उपचार झाले पाहिजे तर तशा प्रकारचे डॉक्टर सुद्धा त्या जिल्ह्यामध्ये असले पाहिजेत आणि म्हणून त्या ठिकाणी सुद्धा डॉक्टर आपल्याकडे आणि म्हणून आज वैद्यकीय रुग्णालय असतील ग्रामीण रुग्णालय असतील जिल्हा रुग्णालय असतील आरोग्य केंद्र असतील अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांचं घेसाड लोकांना आरोग्याच्या प्रश्नाबाबत त्या ठिकाणी आज प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे तर एकीकडे ही महागाई एवढी बेरोजगारी या सगळ्यामध्ये सर्वसामान्य माणसाला आपलं जीवन हे जगणं त्या ठिकाणी मुश्किल झालेलं आहे आणि अशा पद्धती अशा वेळी जर त्या माणसाचं आरोग्य जर त्या ठिकाणी अशक्त असेल आरोग्याला अनेक व्याधी असतील तर त्या ठिकाणी त्याचं जीवन जगणं आहे हे अतिशय मुश्किल होणार आहे आणि म्हणून अशा प्रकारचं जर या जिल्ह्याच्या जनतेचं आरोग्य अतिशय निरोगी असलं पाहिजे सदृढ असलं पाहिजे आणि त्याच्यासाठीचा एक विशेष प्रयत्न हा युवासेनेच्या माध्यमात सुरू आहे खर तर आपण जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद या शिबिराला प्रत्येक ठिकाणी मिळतोय आणि म्हणून त्याचं महत जे महत्व आहे या शिबिराचं जे महत्व आहे ते महत्व त्यानिमित्तानं अधोरेखित झालेलं आहे युवासेनेच्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देईल आपण जी मेहनत त्या ठिकाणी गावागावामध्ये घेत आहे आणि ग्रामीण भागामध्ये घेत आहे आणि लोकांना या शिबिरामध्ये जे आज आपण एक मोफत तपासणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नेत्र शिबिर हा विषय घेऊन समाजाच्या समोर या जिल्ह्याच्या जनतेच्या समोर आपण त्या ठिकाणी प्रयत्न प्रामाणिक करतात आणि म्हणून अशा पद्धतीनं सातत्यानं जनतेचे प्रश्न हातामध्ये घेणं आणि समाजाच्या वेदना संदर्भात समाजाच्या प्रश्नासंदर्भात आक्रमक होणं हे काम युवा सेनेनं सुशांतजींच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण मतदारसंघामध्ये केले आणि म्हणून आज आमची जबाबदारी आहे की एकीकडे आम्ही या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये जनतेमध्ये आवाज उठवत असताना ही भूमिका शासनाच्या समान त्या ठिकाणी मांडत असताना एकीकडे विरोध करताना दुसरीकडे आमची जबाबदारी पण आहे या जिल्ह्यातल्या जनतेचं जर त्या ठिकाणी चांगलं आरोग्य निरोगी आरोग्य ठेवायचं असेल तर अशा प्रकारच्या सोयी सुविधा अशा प्रकारच्या भव्य शिबिरांचं आयोजन हे त्या ठिकाणी करावं त्या ठिकाणी जा आणि म्हणून खरं तर आज जे शासन आहे जे इथले आमदार आहेत जे लोकप्रतिनिधी आहेत खऱ्या या भागा या भागाला आरोग्य प्रश्नाला न्याय देण्याची जबाबदारी आहे दे पण त्या ठिकाणी फक्त जनतेला गृहीत धरण्याचं काम त्या ठिकाणी कुठंतरी निवडणुकीच्या काळामध्ये प्रलोभन द्यायची आमिष दाखवायची दहशत करायची आणि कुठंतरी पैसे देऊन मत विकत घ्यायची आणि मग पाच वर्ष या जिल्ह्यातल्या जनतेवर त्या ठिकाणी झुलू करायचे त्यांच्यावर अन्याय करायचे आमचे दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल